नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या सुंदर असं भव्यदिव्य असं नामांकित व पारंपरिक हिंदकेसरी वडकीचं मैदान पार पडणार आहे आणि या मैदानासाठी बरेच टॉपचे नंदी व नामांकित नंदी देखील उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001 हा देखील मित्रांनो उद्या 100% आपल्याला वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मथुर मैदानात असला की सर्वच फॅन्स व प्रेक्षकांना आतुरता लागते की मथुरचा पैरा कोणासोबत असणार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मथुरचा पैरा कोण आहे हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या हिंदकेसरीचं नामांकित व पारंपरिक असं मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या नामांकित हिंदकेसरीच्या मैदानात मथुर आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मथुरचा पैरा हा मित्रांनो पाखऱ्या किंवा कॉकटेल या दोन्ही नदीपैकी एका नदीसोबत 100% असू शकतो मित्रांनो, कारण का मथुर हा या दोन्ही नदीसोबत देखील पळालेला आहे व या दोन्ही नदींसोबत मथुरने सर्व टॉपच्या नंदींना फाईट दिलेली आहे. अतिशय सुंदर असे जे सर्व टॉपचे नंदी पळत आहेत त्या नंदींना देखील त्या गाडीने हरवलेलं आहे. अशी सुपरफास्ट या दोन्ही बैला नंदींबरोबर मथुर धावत असतो. तर या दोन्ही नदींपैकी एका नदीसोबत आपल्याला मथुर मित्रांनो 100% दिसू शकतो. जास्त करून मथुर आपल्याला कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल या नदीसोबत उद्या वडकीच्या मैदानात पळताना दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतं, जर मथुर आणि कॉकटेल ही जोडी पळाली तर उद्याच्या वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानात एक नंबर करतील का व ही जोडी कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.